जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर आज तुमची लाडकी मयुरी अजून एका चमचमीत रेसिपी सोबत आली आहे. तर दुपारच्या जेवणाला ना आज मी एकटीच आहे आणि असं चपाती भाजी खायचा फार कंटाळा आलेला आणि त्यातल्या त्यात काल बाजारातून ना मस्त असे मटार सुद्धा आणलेले. बघा ना किती टम्म फुगलेले आहेत. तर म्हटलं चला मम्मी जशी करते ना माझी तसं मटार टाकून ना आपण मस्त गरमागरम खिचडी भात करूया, जो की बनवायला अगदी सोपा आहे, कमी वेळात कमी साहित्यात होतो, पण बनवायची पद्धत मात्र थोडीशी वेगळी आहे. छान एक असं ताजं ताजं वाटण बनवूया पहिले तर आणि मग गरमागरम खिचडी भात बनवायला घेऊया. तर मंडळी, माझी मम्मी ना जेव्हा पण खिचडी भात बनवते ना तेव्हा हे छान असं ताजं ताजं वाटण बनवून मगच ती खिचडी भात बनवते. हे वाटण तुम्ही ना फ्रीजमध्ये स्टोअर करून 8 ते 10 दिवसांसाठी ठेवू शकता, पण जेव्हा तुम्ही हे ताजं वाटण बनवून खिचडी भात बनवताना त्याची चव खूपच छान लागते. तर त्यासाठी मी इथे ना भरपूर अशी हिरवीगार कोथिंबीर घेतलेली आहे, 5 ते 6 मिरच्या अशा थोड्याशा चिरून घेतलेत बारीक, थोडंसं अद्रक घेतलेलं आहे, 9 ते 10 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे, सुकं खोबरं. आता काय करायचं, हे सगळं ना मिक्सरच्या भांड्यात आपल्याला टाकून छान असं बारीक वाटून घ्यायचंय, ह्या पाण्याचा वापर न करता. हा सगळं जिन्नस एकदाच टाकायचेत आपल्याला. कोथिंबीर मात्र भरपूर टाका हा, त्याच्यामुळे छान असा रंग येतो आणि चव सुद्धा खूप छान लागते. आता पाणी न टाकता आपण हे मिक्सरला अगदी बारीक अशी पेस्ट करून घेऊया. तर हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला ना छान असं बारीक वाटण करून घ्यायचं. आता आपलं वाटण तर रेडी आहे. आता खिचडी भात कसा बनवायचा ते बघूया. तर मंडळी, मी खिचडी भात ना मोस्टली तरी कुकरमध्येच करतात सगळे, बरेच जण टोपात करतात, पण टोपात कसं जरा जास्त वेळ लागतो ना, त्यामुळे मी कुकरमध्येच पटकन 3 शिट्ट्या काढून भात करून घेते. आता ह्याच्यामध्ये ना इथे 2 ते 3 चमचे तेल ॲड करायचं. भात आहे त्यामुळे जरा तेल जास्त लागतं. आता काय करायचं, ह्याच्यामध्ये ना अर्धा ते 1 चमचा मोहरी ॲड करायची आहे, मस्त तडतडू द्यायची आहे. हे बघा, मोहरी मस्त तडतडली नी की त्याच्यामध्ये आता 1 चमचा जिरं ॲड करायचं आहे आपल्याला आणि कढीपत्ता टाकायचा आहे. एक कढीपत्त्याचं पान टाकलंय, ते देखील मस्त तडतडलं की आता काय करायचं, एक बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे आपल्याला. व्यवस्थित असं ना गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत परतून घ्यायचं आहे. कुकर असलं की बरं पडतं राव, मला तर चमच्याची सुद्धा गरज लागत नाही, मस्त मिक्स होतं एकदम. हे बघा, आपल्याला कांद्याला ना छान असा गोल्डन ब्राऊन कलर आला ना की आता त्याच्यामध्ये आपण जे ताजं वाटण करून घेतलंय ना ते मी इथे 1 वाटी ॲड करतेय. जर तुमचे तांदूळ जास्त असतील ना तर तुम्ही जास्त वाटण ॲड करू शकता, पण आता मी फक्त 1 वाटी तांदळाचा भात करतेय ना त्यामुळे इतकं पुरेसं आहे वाटण.
आता वाटण टाकलं ना की गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि मिनिटभर हे वाटण परतून घ्यायचं आहे. जर तुम्ही हाय फ्लेमवर तळलं तर हे वाटण खाली चिटकलं जातं, त्यामुळे लो फ्लेमवर 1 ते 2 मिनिट ह्याला परतून घ्यायचं आहे, जेणेकरून अद्रक लसणाचा जो असा उग्रवास येतो ना तो नाहीसा होईल. आता हे बघा, वाटण पण परतलं गेलं ना की तुम्ही एक मोठ्या आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतलाय, तो ह्याच्यामध्ये ऍड करायचा आहे, व्यवस्थित मिक्स करायचा आहे. हे बघा, आणि आता ह्याच्यामध्ये मी मीठ ऍड करणार आहे. मीठ टाकल्यामुळे काय होतं, आपला टोमॅटो आणि कांदा पटकन शिजला जातो, नरम होतो टोमॅटो लगेच. भातासाठी जितकं आवश्यक आहे ना तितकं मी मीठ आत्ताच ऍड करतेय. एकदा व्यवस्थित मिक्स करायचं आणि मीडियम टू लो फ्लेमवर ना टोमॅटो मेल्ट होईपर्यंत चांगलं कुक करून घ्यायचंय, एकजीव होऊ द्यायचंय टोमॅटो. तर आता आपला ना टोमॅटो एक बाजूला सॉफ्ट होतोय, 3 ते 4 मिनिटं आपल्याकडे आहेत ना, तोपर्यंत काय करते मी इथे हे बघा एक वाटी तांदूळ घेतलेले आहेत. तुम्ही कोणतेही तांदूळ घेऊ शकता. इथे मी कोलमचे तांदूळ घेतलेत. त्याचसोबत इथे एक वाटी मूग डाळ ह्याच्यामध्ये ऍड करायची आहे. तुम्ही तुरीची डाळ सुद्धा टाकू शकता. त्याचसोबत इथे मी अर्धी वाटी ना मस्त ताजे ताजे मटार सोलून घेतलेले आहेत, ते सुद्धा ऍड करायचे. आणि आता त्याच्यामध्ये ना एक बारीक म्हणजे साल काढून स्वच्छ असा ना पाण्यात धुवून घेतलेला मी बटाटा बारीक चिरून घ्यायचा, तो पण ह्याच्यामध्ये ऍड करायचा. आणि आता जे आपण सगळं घेतलंय ना ते व्यवस्थित असं 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचंय आपल्याला. तर हे बघा, आता आपला ना टोमॅटो देखील मस्तपैकी सॉफ्ट झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये ना बाकीचे आपण मसाले ऍड करून घेऊया. इथे अर्धा चमचा हळद ऍड करायची आपल्याला. त्याचसोबत आमचा घरगुती मसाला 2 चमचे, छोटे 2 चमचे टाकतेय, because वाटणात देखील हिरवी मिरची मी ऍड केली आहे. 1 चमचा धना पावडर आणि 1 चमचा गरम मसाला. आता हे जिन्नस सगळे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचेत आपल्याला. हे बघा, बघू शकता, आणि जो सुगंध सुटलाय ना राव. आता ह्याच्यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर ऍड करूया आपण. भरपूर अशी कोथिंबीर टाकायची, व्यवस्थित मिक्स करायचं. आणि आता इथे मी 1 वाटी तांदूळ आणि बाकीचे जिन्नस जर तुम्ही पकडले ना तर 1.5 वाटी इतकं होतंय. तर आता 1.5 वाटी म्हणजे त्याच्यात डबल आपल्याला पाणी ऍड करायचं इथे. आता पाणी टाकताना फ्लेम हाय करायची आहे. तर मी इथे ना 3 वाटी पाणी घेतलेलं आहे आणि पाणी थोडंसं कोमट करून घ्यायचंय आपल्याला आणि ते ह्याच्यामध्ये ऍड करायचं. हे बघा, मस्त अशी तरकन फोडणी बसली पाहिजे राव, असा आवाज आला पाहिजे. हे सुद्धा आता व्यवस्थित मिक्स करायचं. आणि आता ह्या पाण्याला एक उकळी आली ना की मग ते आपण जे तांदूळ धुवून घेतलेत ना ते ह्याच्यामध्ये ऍड करायचे. हे बघा, मस्त पाणी खळाखळा उकळलं ना. आता काय करायचं, जे आपण हे वॉश करून घेतलेलं बघा तांदूळ, आपले काय जे काही बटाटे, डाळी वगैरे ते ह्याच्यामध्ये ना ऍड करायचं. एकदाच असं पटकन टाकायला जायचं नाही, हाताला वाफ येते हातावर, त्यामुळे मी असं ना चमच्याच्या सहाय्याने ऍड करतेय. जर तुम्हाला भात ना हा चिकट आवडत असेल ना तर तुम्ही पाणी अजून जास्त ऍड करू शकता, काहीच हरकत नाही.
पण असा ना हा थोडासा खिचडी भात मला सुटसुटीतच आवडतो, त्यामुळे मी असं केलंय. आणि तांदूळ टाकल्यानंतर ना असं व्यवस्थित एखाद मिनिटभर ना मिक्स करून घ्यायचंय. नाही तर आपण जेव्हा कुकर उघडतो ना भात शिजल्यानंतर तेव्हा कसं होतं, अर्ध्या भाताला कुठे मसाला लागतो किंवा अर्धा भात पांढराच राहतो. त्यामुळे असं व्यवस्थित आता मिक्स करायचंय. आणि कधी कुकरचं झाकण लावताना ना गॅस बारीक करायचंय आपल्याला. आणि आता कुकरचं झाकण लावून घेऊया आपण ह्याला. 3 शिट्ट्यांमध्ये हा भात शिजला जातो आपला. हे बघा. आणि आता फ्लेम हाय करून मस्तपैकी 3 शिट्ट्या काढून घेऊया. तर मंडळी मस्त असा आपला गरमागरम मटार टाकून खिचडी भात तयार आहे. बघू शकता किती भन्नाट दिसतोय, छान असा झालेला आहे आणि जो सुगंध सुटलाय ना राव घरभर, आयुष्यपत असं वाटतंय आत्ताच गरमागरम खायला बसावं. माझी मम्मी ना आधी असा खिचडी भात बनवायची ना, माहेरी असायची तेव्हा, तेव्हा मी इकडे कुकरच्या शिट्ट्या झाल्या ना की ताटं घेऊन बसायची जेवायला. मम्मी म्हणायची अगं थंड तरी होऊ दे गं. आणि तिच्यासारखा खिचडी भात मला म्हणजे अजून मी बनवते, ती जसं साहित्य टाकते, ती जे मसाले देते ते मी टाकून बनवते, तरी सुद्धा तिच्या हातासारखी चव नाही लागत राव सगळे जिन्नस टाकून सुद्धा. तर आता हे बघा मस्त आपला भात तर तयार झालेला आहे. पण अजून ह्याच्यामध्ये काही कमी वाटतेय का तुम्हाला? छान असा गरमागरम खिचडी भात, त्यासोबत भाजलेला पापड आणि आंबट लोणचं, भन्नाट कॉम्बिनेशन आहे ना. तर तुम्ही सुद्धा अशा हिवाळ्याच्या दिवसात मस्त बाहेर पडलेल्या थंडीत ना असा गरमागरम खिचडी भात करून बघा. जर तुम्हाला मटार आवडत नसतील तुम्ही शेंगदाणे सुद्धा ऍड करू शकता. आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहीन अशाच नवनवीन व्हिडिओ सोबत. टिल then bye guys, खात राहा मजेत राहा.